नवी मुंबई महापेमधील केमट्रॉन सायन्स लॅबोरेटरीज कंपनीच्या कामगारांचे उपोषण. महापे MIDCमधील केमट्रॉन सायन्स लॅबोरेटरीज कंपनीतील कायमस्वरूपी असणाऱ्या 17 कामगार उपोषणाला बसले आहेत. 2024 पासून कोणतीही वेतनवाढ झाली नाही. ओव्हरटाईम, मेडिकल पॉलिसी इत्यादी मागण्या कंपनी मान्य करत नसून आम्हाला नाहक त्रास दिला जात असल्याचे कामगारांनी सांगितले. तर विविध मागण्यांसाठी भारतीय कामगार सेनेकडून हे आंदोलन करण्यात आले आहे.
सर, काय सांगाल, तुम्ही उपोषणाला बसलेल्या त्या ठिकाणी काही कामगारांवर खोटे आरोप देखील केले असं तुमचं म्हणणं आहे. काय विषय, कशाबद्दल उपोषणाला बसला?
हो, विनाकारण खोटे आरोप केले करतात हे लोक की खोपोलीला ट्रान्सपोर्ट करतात. मापाची मुलांना सांगतात की खोपोलीला तुम्ही ट्रान्सपोर्ट व्हा. आम्हाला जवळजवळ 15 वर्ष झाले, पगारात 300-400 रुपये वाढ वाढ करतात आमची. बोनस पण पूर्ण पगार देत नाही आहेत, बोनस पूर्ण पगार देत नाही आहेत आणि OT पण पगारानुसार देत नाही आहेत.
खोटे आरोप कोणत्या प्रकारचे केलेले आहेत?
आम्ही खोपोलीला
कशा प्रकारचे आरोप आहेत?
जायला नाही सांगितलं तर खोटे आरोप सांगून चालू आहे.
खोपोलीला जायला सांगितलं की आम्ही सांगितलं आम्हाला जमणार नाही ट्रॅव्हलिंग करायला, हे खोटे आरोप लावतात, तुम्हाला जायलाच लागेल काय पण करून, असे आरोप करतात ते.
आणि नोटीस काढतात, निलंबित करतात.
नोटीस काढतात, डायरेक्ट निलंबित करतात, न रिझाईन देतात.
काय तुमच्या मागण्या काय आहेत आता?
आमच्या मागण्या हेच आहेत की आमचा पगार वाढवून द्या, चांगला इन्क्रीमेंट करा आमचा, आम्हाला पूर्ण बोनस द्या आणि जी काय मेडिकल पॉलिसी आहे ती आम्हाला द्या.
DA.
DA देत नाही, डेली भत्ता पगारात देत नाही आहे की जे गेले किती वर्ष झाले आम्हाला DA मिळत नाही आहे, मेडिक्लेम नाही आहे.
मेडिक्लेम. गॅस.